कळमनुरी शहरातील एकमेव शहरवासियांसाठी मोकळे असलेले मैदान काबीज करण्याचा निर्णय क्रीडा विभागानं घेतला आहे का असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष राजू कांबळे यांनी उपस्थित केला आहे क्रीडा संकुल व व्यापारी संकुल उभारत असल्यानं शहरवासी खेळाडू प्रेमी हे गेली एक वर्षापासून यासाठी सामान्य नागरिक खेळाडू व निसर्गप्रेमी यांच्याकडून विरोध सुरू आहे पण हा विरोध सुरू असताना ह्याला न जुमानता क्रीडा संकुल व क्रीडा व्यापारी संकुल उभा करण्याचा डाव क्रीडा विभागानं रचला आहे हे सामान्य नागरिकांच्या हिताचं सा नसेल तर कोणाच्या सा हिताचं आहे सामान्य नागरिक याबाबत प्रश्न विचारत आहेत या पाठीमागे मास्टर माइंड कोण कोण आहेत तसेच सामान्य नागरिकांनी या बाबीचा विरोध केला असून स्थानिक आमदार आणि पूर्वी होऊन गेलेले खासदार हे देखील शांततेच्या भूमिकेत आहेत यांच्या कार्यकाळामध्ये हा प्रकार घडला असून त्यांनी शांततेची भूमिका का असा प्रश्न वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष राजू कांबळे यांनी केला आहे हे काम त्वरित न थांबलेस यासाठी वंचित बहुजन आघाडी तालुक्यामधील मोठं जन आंदोलन उभं करणार आणि गरज पडली तर न्यायालयात सुद्धा जाणार असा इशारा वंचितचे तालुकाध्यक्ष राजू कांबळे यांनी दिला आहे काय म्हणाले पाहूया तालुका अध्यक्ष राजू कांबळे हे असं इथलं जे बांधकाम करतात मुद्दा करू नये आमदार का चुपचाप बसलेले आहेत आमचा कळंगूरच्या आमदार यांना सुद्धा जाहीर प्रश्न आहे कि जा दो तो तुम की ज्या नागरिक गेली दोन एक वर्षापासून या बाबीचा विरोध करत आहेत तुम्हाला नागरिकांचं मतदान पाहिजे तुम्हाला नागरिक फक्त झेंडे घेऊन तुमच्या हातात मागे फिरायला पाहिजे मग आज खेळाडूच हे मैदान बंद व्हायला आलं इथं पूर्ण गाणे व्यापारी संकुलित उभारत आहेत व्यापाऱ्यांचा ह्या गुपला विरोध आहे मग आपण का चुपचाप शांततेची भूमिका घेतलेली आहे आपला इथे सहभाग आहे का आपल्या कार्यकाळामध्ये इथं मंजुरी झालेली आहे मग आपण काय याच्यामध्ये काय पर्सेंटेज घेत आहात का आमचा आपल्यावरती सुद्धा आरोप आहे आपल्याला या माध्यमातून तुम्हाला सुद्धा आमचा प्रश्न आहे हे विभाग उभारत उभारतायत व्यापारी उभारत आहेत सामान्य नागरिकांचा व्यापाऱ्यांचा विरोध आहे आपण का चुप बसलेल्या कळंगूर आपण आमदार आहात कळंगूरचे आपण लोकप्रतिनिधी आहात तुम्ही या प्रश्नाचं उत्तर सामान्य नागरिकांना दिलं पाहिजे वंचित बहुजन आघाडीची तुम्हाला सुद्धा लोकप्रतिनिधी ना या नाताना मागणी आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे हे काय इथे मी काय भानगडी होत आहेत आणि इथे जे काय इथे जे क्रीडा विभाग जे नाटक इथं करत आहे याचं उत्तर आपल्याकडे काय आहे कळंगुरी मध्ये क्रीडा संपून उभा आहे इथं मैदान बाकी आहे इथं आपण त्या बापारी संपून उभारत नाही आपल्याला का कळंगुरी शहरामध्ये एकमेव रिकाम असलेलं मैदान दिसते आम्हाला कळत नाही सामान्य नागरिकांना समजत नाही त्यामुळं आमचा आपल्यावरती आमदार मोदय तुमच्यावरती आणि क्रीडा विभागावरती आमचा जाहीर आपल्यावरती आरोप आहे आणि तुम्हाला मागणी सुद्धा आहे हे जे काही नाटक सुरू आहे आपण इथं थांबवण्यात सामान्य नागरिकांच्या हिताचं नाही सामान्य नागरिकांच्या विरोधात जाऊन क्रीडा संकुलाच काम सुरू आहे त्यामुळे आम्हाला सुद्धा तुमचा तुम्हाला प्रश्न आहे मागणी आहे तात्काळ हे काम थांबलं पाहिजे न्याय नाही याच्यामध्ये न्यायालयामध्ये आम्ही याची दात मागू त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुम्हाला जाहीर आमचा इशारा आहे नागरिकांच्या हिताचा निर्णय नाही व्यापाऱ्यांच्या हिताचा निर्णय नाही क्रीडा संकुल जिथं पहिलेच केलेला आहे तिथंच तुम्ही व्यापारी संकुल उभा राहावं नाही तर वंचित बहुजन आघाडी याचा तीव्र पद्धतीने आपल्याला विरोध केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही